निवडणुकीचा फॉर्म भरताना त्याच्या आदल्या दिवशी ज्या पद्धतीने एखाद्या मुलाखतीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीने दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी केल्या कामगाराचा कामगिरीचा उल्लेख करत होता, ही कुठेतरी काळजाला लागणारी गोष्ट होती. मलाही माहीत होतं की त्यांची किती त्यांनी माझ्या विरोधामध्ये व्यूहरचना रचली होती गेले पाच वर्ष, हे मला पूर्ण कल्पना होती. परंतु त्यांना जो कॉन्फिडन्स होता ना, हाच कॉन्फिडन्स मी माझ्या कार्यकर्त्यांसमोर मांडला आणि मी कार्यकर्त्यांनाही प्रश्न विचारला की आजपर्यंत माथाडीमध्ये मीही काम केलेलं आहे, अण्णासाहेब पाटलांचा मुलगा म्हणून एक मराठा चळवळीमध्ये महाराष्ट्रामध्ये काम करतो आणि अशा प्रकारे दोन हजार एकोणीसमध्ये जर माझा पराभव त्यांनी केला आणि त्या केलेल्या पराभवानंतर आता त्या अपेक्षा पूर्ण मागत असतील पाठिंब्याचं, तर कसं पाठिंबा द्यायचं? आणि ज्या माथाडी कार्यकर्त्याला वाटतं की अण्णासाहेबांच्या मुलाला जे आम्ही पाडलेलं आहे त्याच्या आम्ही निवडून आणण्यासाठी काम करायचं, तरी तुम्ही करू शकता. पण प्रत्येकाने आपलं आत्मचिंतन केलं पाहिजे की जी संघटना आपली आई म्हणतो, या संघटनेचा सहकारी आपल्या सहकार्याला पाडत असेल तर आपण काय केलं पाहिजे. त्याच्यामुळं ही निवडणूक फार रंगत होणार आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये बऱ्याचशा काही गोष्टी नंतर उलगड उघडकीस येतील.
झालेल्या पत्रकार परिषदेत शिंदे असे म्हणाले होते की जर आरोप सिद्ध झाले तर मी राज अर्ज देखील भरणार नाही. मात्र त्यांनी आता अर्ज भरलेला आहे.
आता कसं झालं माहिती आहे का, आदल्या दिवशी त्यांनी ते वक्तव्य केलं, दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी अर्ज भरला आणि नंतर बाळासाहेब सोळसकर बरोबर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यांनी स्वतःच्या मनाला विचारावं, कारण ते जे ॲफिडेव्हिट मी जे वाचलं याचिकेकर्त्यांनी, त्याच्यामध्ये जर इतकं इतकं वाईट प्रकार लिहिलेला आहे आणि त्याच प्रकरणामध्ये त्यांनी अँटिसिपेटरी बेली घेतलेलं आहे, मग त्यांचं मन त्यांना मान्य करतं का? आणि जर त्यांना वाटतं की मी काय भ्रष्टाचार केला नसेल तर तुम्ही का घाबरताय? तुम्ही तुमचं काम करा ना. न्यायदेवता पोलीस यंत्रणा त्यांची पूर्णपणे चौकशी करेल आणि त्याला निर्णय ते देतील, त्यांना घाबरायची काय गरज आहे मग?
शौचालयामध्ये आत्महत्या करायला भाग पाडलं असा आरोप तुमच्यावर शशिकांत शिंदेंनी केला.
खरं म्हणजे शशिकांत शिंदे वयाने मोठे आहेत, पाच वेळा खालच्या सभागृहाचे सदस्य राहिलेले आहेत आणि ते बालिश आहेत. आजपर्यंत त्या याचिकेकर्त्याचं तोंडही मी पाहिलेलं नाही आहे, माझं तोंडही पाहिलेलं नाही आहे. परंतु त्यांना अधिकची माहिती पाहिजे असेल तर नक्कीच आपण कोर्टाचेही कागदपत्र आपण त्या ठिकाणी पब्लिकली त्या ठिकाणी जर देऊ शकत असू तर आपण त्या ठिकाणी देऊ. ती व्यक्ती ज्यांनी केस माघार घेण्यासाठी परत फेर याचिका केली होती त्याच्या अगेन्स्टमध्ये हायकोर्टाने सुमोटो त्या ठिकाणी इन्क्वायरी बसवलेली आहे. त्याच्यामुळे ह्याबद्दलही त्यांनी खुलासा करावा. आणि जर माझे काही रेकॉर्डिंग असतील ते आत्महत्या करणाऱ्या माणसांच्या बरोबर, आता तो आत्महत्या करायला त्याने पॉयझन पिलं होतं, ते बी एम सीचं जे जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, त्या J.J. हॉस्पिटलमध्ये कोण कोण भेटलं, कुणाकुणाचे फोन गेले ह्याची माहिती आहे. परंतु जसं ते प्रश्न करतील तसं या ठिकाणी उत्तर त्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी निवडणुकीमध्ये भर द्यावा का त्यांनी स्वतःचंच उघड करण्यासाठी त्यांनी आव्हान करावं हे त्यांनी ठरवायचं.
निवडणुकीमध्ये प्रचाराच्या मुद्द्यांपेक्षा जास्त माथाडीचे मुद्दे पुढे येत आहेत. दिवे वेगळीच दिशा लागते या प्रचाराला, याबाबत काय सांगाल?
एकोणीसमध्ये माथाडी विरुद्ध माथाडी होता, चोवीसमध्ये माथाडी विरुद्धच माथाडी आहे. फरक काय तेव्हा? एकोणीसमध्ये त्यांनी आमच्या विरोधामध्ये कट्टर काम केलं आणि आता चोवीसमध्ये त्यांनी आम्हाला त्यांच्या विरोधात काम करायला संधी दिली आहे. त्याच्यामुळे महाराज आणि सगळं राजकारण अलिप्त आहे, आमच्या दोघांच्याच मध्ये आहे. जरी मी उमेदवार नव्हतो त्यावेळेला ते उमेदवार नव्हते, मी उमेदवार होतो. आता ते उमेदवार आणि मी उमेदवार नाही. त्याच्यामुळे खरं म्हणजे ही निवडणूक देश पातळीवरच्या कामकाजाची असली पाहिजे, पण त्यांनीच ती ओढून घेतलेली आहे. मी सुरुवात नाही केली, त्यांनी केलेली आहे. त्यांनी ठरवावं काय करायचं.
काय होतंय आमदार महेश शिंदे आणि तुम्ही?
लोकांपर्यंत आणणं हे जर डॅमेज शब्द असेल तर ते आम्ही करतोय. उमेदवार कसा आहे, भ्रष्टाचारी आहे का, खंडाळा एम I D सीमध्ये त्यांचे काय कॉन्ट्रॅक्ट्स आहेत का, त्यांचे व्यवसाय हे माथाडीशी जोडलेले आहेत का, हे कुठेतरी सांगण्याची वेळ येईल ना.
हं, हं.
कुणीतरी त्यांच्याकडनं पीडा झालेली आहे ना. त्याच्यामुळे खरी परिस्थिती ही टप्प्याटप्प्यामध्ये येणारच आहे आणि ती आली पण पाहिजे.